नमस्कार मित्र हो, आज आपण कांदावरती प्रक्रिया करणार आहोत. त्यासाठी आपल्याला हे आणलेलं वनस्पती रोगशास्त्र विभागाकडून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचं विकसित केलेलं बायोमिक्स नावाचं उपयुक्त जैविक बुरशीनाशक आहे. त्याची आपण या रोपावरती प्रक्रिया करणार आहोत. त्यासाठी एक लिटर पाणी घेतलेलं आहे. एक लिटर पाण्यामध्ये दहा मिली, जवळपास मी वीस मिली बायोमिक्स घेणार आहे. हे वीस मिली बायोमिक्स एक लिटर पाण्यामध्ये मिसळून द्रावण बनवायचं आहे आणि मध्ये कांद्याच्या रोपाच्या मुळा बुडवून ठेवायचे पाच मिनिट, नंतर मग लागवड करायचे. यामुळे जे जमिनीतून उद्भवणाऱ्या बुरशी असतील किंवा रोपातून उद्भवणारी जी बुरशी किंवा मर रोग आहे ती उद्भवणार नाही. यासाठी आपल्याला ही रोपाच्या मुळा या द्रावणामध्ये बुडवून आपल्याला लागवड करायची आहे. आपण या डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन योजनेअंतर्गत जे आपण एक हेक्टर जमीन ठेवलेली आहे त्या एक हेक्टर पैकी तीस आर जमीन आपण भाजीपाला लागवड करतोय. त्या भाजीपाला लागवडीमध्ये आपण बायोमिक्सचा वापर करत आहोत. सध्या कांद्याची लागवड चालू आहे. पंचगंगा जातीचा कांदा आपण लावत आहोत. त्याची आज इथं या द्रावणामध्ये आपण बुडवून लागवड करत आहोत. स्किप करतो. तर अशा पद्धतीने आपण एका ट्रेमध्ये बायोमिक्स द्रावण केलेलं आहे आणि हे ज्या कांद्याच्या मुळा आहेत याला आपण पाच मिनिटं बुडवून ठेवायचे. पाच मिनिटांनंतर आपल्याला लागवडीसाठी वापरायचे आहे. धन्यवाद.